परभणी जिल्ह्यातील पोखर्णी येथे रविवारी मराठवाडास्तरीय विभागीय चर्चासत्राचं आयोजन करण्यात आलं असून या चर्चासत्रामध्ये ऊस विकासाची गरज आणि त्यासाठी करावयाची उपाययोजना, साखर उतारा वाढीसाठी करावयाची उपाययोजना, ऊस लागवड याचं महत्त्व आणि इतर विषयांवर चर्चा होणार आहे. यासाठी मराठवाड्यामधून सर्व सहकारी आणि खाजगी कारखाने सहभाग नोंदवणार असून त्यांच्या शेती विभागाचे अधिकारी कर्मचारी यासाठी उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमाचं आयोजन अध्यक्ष TM झाडे, उपाध्यक्ष VP Pawar, सचिव BD Satpute यांच्या नेतृत्वात होत असून या कार्यक्रमाला साखर कारखान्यांशी संदर्भित असलेल्या जास्तीत जास्त सदस्यांनी उपस्थिती लावावी असं आवाहन करण्यात आलं आहे.
इतिहासामध्ये सर्वप्रथम आपण मराठवाड्यातील जेवढे सहकारी आणि खाजगी साखर कारखाने आहेत यांच्यासाठी ह्या चर्चासत्राचं आयोजन केलेलं आहे. आणि सदरील चर्चासत्र हे परभणी जिल्ह्यातील नरसिंह पोखर्णी येथे 27 एप्रिल रोज रविवार सकाळी 10 ते 5 या वेळेमध्ये आयोजन करण्यात आले आहे. तरी मराठवाड्यातील सर्व साखर कारखान्यातील शेती विभागातील अधिकारी कर्मचारी यांनी उपस्थित राहावं असं मी आवाहन करतो. या चर्चासत्राचा मूळ उद्देश असा आहे की दरवर्षी पावसाचं प्रमाण कमी कमी अधिक होत असल्यामुळे ऊसाचं प्रमाण 3 वर्षे कधी जास्त होते, कधी कमी होते. यामुळे कारखानदारी तोट्यामध्ये जाते. त्याच्यावर उपाययोजना करण्यासाठी ऊस विकासची लागवड आणि त्याच्यातून उत्पन्न वाढण्यासाठी चर्चा होणार आहे. दुसरी गोष्ट, कारखानदारीसाठी आपण ऊस तोडणी वाहतूक यंत्रणा जी मजूर लागतात आपल्याला, त्या विषयावर जे की समजा आपल्या महाराष्ट्रात मराठवाड्यात जेवढे वाहतूक ठेकेदार आहेत यांना मजूर पैसे घेऊन <clears throat> धोका देतात, तरी यावर धोका होऊ नये म्हणून आपण या कार्यक्रमासाठी आपल्या नांदेड परिक्षेत्राचे महानिरीक्षक शहाजी उमाप साहेब, आपल्या परभणीचे पोलीस अधीक्षक आणि RGDचे रावळ साहेब यांना आमंत्रित केले.
च्या विभागीय चर्चासत्राचा आपण नरसिंह पोखर्णी येथे 27 एप्रिल रोजी आयोजन केलं आहे. या कार्यक्रमासाठी मराठवाड्यातील शेती विभागातील सर्व अधिकारी कर्मचारी यांनी उपस्थित राहावे असे आवाहन मी करत आहे. कार्यक्रमाचा उद्देश हा आहे की आम्हाला शेती विभागामध्ये काम करताना खूप अडीअडचणी येतात, आम्हाला खूप कमी पगारी असतात, त्याच्यामध्ये एकूण एकाच्या कर्मचाऱ्याच्या अडीअडचणी सोडवल्या जातील हा मुख्य उद्देश असून तोडणी वाहतूक यंत्रणा, दिले जाणारा आम्हाला धोका, ह्या सगळ्या गोष्टीची चर्चा, कारखान्यातील लागवड, ऊसाचे अति कमी उपलब्धता, AI तंत्रज्ञान या सर्व संदर्भात या ठिकाणी चर्चा केली जाणार आहे. तरी सर्वांनी उपस्थित राहावे.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी अबोली जोशी, DLP news, Parbhani.